नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. क्रीडा विश्वातील एक ब्रेकिंग न्यूज घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. व्हिडिओ स्किप करू नका, माहिती अत्यंत उपयुक्त आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच क्रीडा विश्वातील नवीन नवीन माहिती, खेळाडूंची माहिती आणि खेळाडूंनी केलेली कामगिरी या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण क्रीडा विश्वातील इत्यंभूत माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. ही माहिती तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी देखील उपयुक्त ठरू शकते. तर काय ब्रेकिंग न्यूज आहे तर ती पाहूया. भारताचा माजी कसोटी फलंदाज चेतेश्वर पुजारा यांनी 24 ऑगस्ट 2025 रोजी सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्ती स्वीकारली आहे. नेमकं चेतेश्वर पुजारा कोण आहे आणि त्यांची आतापर्यंतची कामगिरी कशी आहे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चेतेश्वर पुजारा यांचे पूर्ण नाव चेतेश्वर अरविंद पुजारा असे होते. त्यांचा जन्म 25 जानेवारी 1988 रोजी राजकोट, गुजरात या गावी झालेला होता. स्थानिक क्रिकेट त्यांनी सौराष्ट्र संघातून आपले स्थानिक क्रिकेट त्यांनी खेळलेले होते आणि काउंटी क्रिकेट त्यांनी इंग्लंडमधील ससेक्स क्रिकेट क्लबकडून ते काउंटी क्रिकेट खेळत होते. त्यांची फलंदाजी ही उजव्या हाताने फलंदाजी ते करायचे आणि त्यांची खेळण्याची शैली म्हणजे अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आणि धैर्यवान त्यांची फलंदाजी म्हणून ते त्यांची खेळण्याची पद्धत होती. The wall म्हणजेच अर्थातच राहुल द्रविड यांच्यासारखे त्यांची खेळण्याची पद्धत होती. राहुल द्रविड यांच्यानंतर भारतीय कसोटी संघामध्ये चांगली उत्तमोत्तम फलंदाजीची शैली या चेतेश्वर पुजारा यांच्याकडे होती. त्यांची भूमिका विशेषतः कसोटी क्रिकेटमध्ये ते विशेषतज्ञ फलंदाज म्हणून ओळखले जात होते. भारतीय संघातील त्यांचं योगदान कसं होतं ते आपण बघूयात. गेली 13 वर्षे त्यांनी भारतीय क्रिकेट संघाचे प्रतिनिधित्व केलेले होते आणि विशेषतः ते कसोटीमधील उत्कृष्ट पद्धतीने फलंदाजी करणारे फलंदाज म्हणून त्यांची नावलौकिक होते. विशेष कामगिरी म्हणजे त्यांनी क्रिकेटमध्ये योगदान दिलेलं होतं. कसोटी क्रिकेटमध्ये 43.7च्या सरासरीने त्यांनी 7195 धावा कसोटी क्रिकेटमध्ये केलेल्या होत्या. तसेच कसोटी क्रिकेटमधील भारताचे ते आठवे सर्वाधिक धावा काढणारे फलंदाज होते. म्हणजेच एकूणच कामगिरीचा आढावा घेतला असता कसोटी क्रिकेटमधले विशेषतज्ञ फलंदाज म्हणून नावलौकिक प्राप्त केलेला हा खेळाडू चेतेश्वर पुजारा यापुढे कुठल्याच प्रकारच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये खेळताना दिसून येणार नाही. त्यामुळे कसोटी क्रिकेटमध्ये फलंदाजीचे तंत्रशुद्ध पद्धतीने फलंदाजी करणारा हा फलंदाज आता भारतीय संघात नसल्यामुळे भारतीय संघाची हानी झालेली आहे. कसोटी क्रिकेटमध्ये चेतेश्वर पुजारा यांनी खूप चांगले बहुमूल्य योगदान असे भारतासाठी दिलेले होते. एक शैलीदार फलंदाज तसेच धैर्यवान फलंदाजी, नेटाने फलंदाजी करणारा फलंदाज म्हणून त्यांची ओळख होती. त्यामुळे आता कसोटी क्रिकेटमध्ये वाढती स्पर्धा बघता गेली वर्षभर झाले ते कुठल्याच भारतीय संघामध्ये दिसून येत नव्हते. कसोटी क्रिकेटमध्ये देखील ते निवडले गेलेले नव्हते. तसेच एकदिवसीय आणि ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेटमध्ये देखील त्यांना संघात स्थान आपले राखता आले नव्हते. तसेच कसोटी क्रिकेटमध्ये देखील ते विशेषतज्ञ फलंदाज मानले जात असले तरी गेले वर्षभर झाले त्यांचा कुठल्याच स्पर्धेमध्ये फॉर्म नव्हता. स्थानिक क्रिकेटमध्ये देखील त्यांना अपयश येत होते आणि या सर्व गोष्टींचा सारासार विचार करता आता कुठेतरी थांबावं याच विचारातून त्यांनी दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी सेवानिवृत्त होण्याचा निर्णय घेतला. भारतीय संघाला उत्तमोत्तम फलंदाजीची खाण असलेले खेळाडू मिळाले होतेच. या खाणीतलाच एक बहुमूल्य हिरा भारताने आता गमावलेला आहे. त्यामुळे चेतेश्वर पुजारा यांची कसोटी क्रिकेटमध्ये नक्कीच भारतीय संघाला उणीव जाणवेल आणि येणाऱ्या काळात देखील भारतीय संघाला चेतेश्वर पुजारा यांची नक्कीच उणीव जाणवेल. त्यांच्यासारखा खेळाडू लवकर होणे शक्य होणार नाही. त्यामुळेच आता येणाऱ्या कसोटी क्रिकेटमध्ये भारतीय संघामध्ये स्थान मिळवण्यासाठी भरपूर स्पर्धा होती. या स्पर्धेचा विचार करता नवीन खेळाडूंना संधी मिळावी याचा कुठेतरी विचार करूनच या खेळाडूने चेतेश्वर पुजारा यांनी सेवानिवृत्त होण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे आता येणाऱ्या काळात त्यांनी क्रिकेटमध्येच प्रशिक्षकांच्या माध्यमातून त्यांनी सेवा द्यावी आणि त्यांच्या हातून उत्तमोत्तम फलंदाज घडावेच हीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपेक्षा क्रीडाप्रेमींच्या मार्फत करूया आणि त्यांना येणाऱ्या काळामध्ये क्रिकेटमध्ये प्रशिक्षणाच्या दरम्यान चांगले त्यांनी उत्तमोत्तम खेळाडू घडवावेत हीच अपेक्षा ठेवूया. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच क्रीडा विश्वातील नवनवीन माहिती, खेळाडूंची माहिती, खेळाडूंनी केलेली कामगिरी तसेच क्रिकेटमधील खेळाडूंची इत्यंभूत माहिती असणारा आपला हा मराठी यूट्यूब चॅनल आहे. चॅनलवर आपल्या क्रिकेटबद्दलसुद्धा माहिती असते, क्रीडा क्षेत्रातील विविध खेळांची माहिती, खेळाडूंची माहिती आणि त्यांनी केलेली कामगिरी आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. तसेच आपला चॅनल हा शैक्षणिक मार्गदर्शन करणारासुद्धा चॅनल आहे. MPSC सरळ सेवा, शिक्षक भरती, ग्रामसेवक भरती, तलाठी भरती यांसारख्या सरळ सेवा तसेच MPSC but ग, बट क, गट ग, गट क आणि गट ब यांसारख्या स्पर्धा परीक्षांच्या तयारीची इत्यंभूत माहिती देणारा हा आपला यूट्यूब चॅनल आहे. त्यामुळे चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.